हाय, नमस्ते, राम राम. तर आजच्या आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. छोटा चम्मच ना लिया दी रे. तर चला, आजचं जेवण आहे आपलं मस्तपैकी. आज मिरच्या तळल्या होत्या बघा, हिरव्या मिरच्या तळल्या होत्या. आणि काल तर आणि ह्या का रोट्या, हिरवी मिरची अशी तळलेली, अशा रोट्या. आणि हे काल तर बनवलं होतं मसाला, हा राजमा मसाला. आज मस्त तरीवाली राजमा मसाल्याची भाजी बनवलेली आहे. हा असं. तर आजची थाळी आपली अशी आहे. तर चला, हे बघा, आणि आज बनवला होता मस्तपैकी राईस, राईस आणि राजमा आणि मिरची, तळलेली मिरची खूप छान लागते ह्याच्या संग. तर हे का असा मस्तपैकी राजमा चावळ कोणी कोणी खाल्लाय बरं का राजमा चावळ? तर या सगळ्यांनी असं मस्त गरमागरम राजमा चावळ खायला. आणि कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ ते पण सांगा. हां, तर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. ऋषीचं पण जेवण चाललेलं आहे काय?
हाय, या सगळे जेवायला.
हा, ते काय त्याला त्याला वाढलं जेवण.
एकच नंबर बेत बनलाय.
हा, आणि मंदिरातलं पण ज्योतबत्ती झालेलं आहे आणि मंदिरात पण ठेवलेला आहे भोग. तर या सगळ्यांनी जेवायला.